Hey guys, welcome to back my YouTube channel. तर खूप दिवसांना आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपण आता जे काही आपलं terrace gardening केलेलं आहे किंवा घराच्या मागच्या साईडला जे काही भाज्या लावलेल्या आहेत त्यामधून आपल्याला आज काय काय भाज्या मिळणार आहेत ते आपण बघायचं आहे. इथं मी दोडक्याचे वगैरे वेल लागलेले आहेत, त्याला पण दोडके खूप मोठे लागलेले आहेत आणि बऱ्याचशा आहेत, जेणेकरून आपलं ताट किती ह्या भाज्यांनी भरते आणि आपल्याला ह्यातून काय काय भाज्या मिळतात ते बघायचं आहे. ज्यावेळी आपल्याला छोटीशी आपली काहीतरी एखादी लावलेली भाजी येते त्याचं एक खूप मज्जा असते आणि खूप छान वाटते. तसं मला खूप भारी वाटते. चला आपण बघूत. तर इथं हा वांग्याचं वे का झाड आहे, त्याला पण लागलेले आहेत. कारल्याचा वेल आहे, त्याला कारली लागलेली आहेत, दोडके लागलेले आहेत. तर परत श्रावण घेवड्याच्या शेंगा, वरण्याच्या शेंगा, टोमॅटो हे आपण आत्ता एकदा सगळं काढून घेऊ. बघूत आपलं ताट किती भरते.
हा तर बघा, आता आपण सगळ्या ह्या भाज्या काढलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला दोडका, टोमॅटो, वांगी, कारली, परत वरणा मिळ मिळालेला आहे. आणि ज्या श्रावण घेवड्याच्या शेंगा आहेत त्या आपण वरतून टेरेसवरून घेऊन यायच्या आहेत. तर आता आपण टेरेसवर जाऊत आणि आणूच भाज्या. तर इथं बघा अजून काही लागायला चा चालू झालेले आहेत. जे काही लागलेत, मोठे झालेत, त्या तेवढ्या मी शेंगा काढलेल्या आहेत. आणि माझं हे कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीही तुमच्या परिसरात किंवा टेरेसवर छोट्या मोठ्या भाज्या लावू शकता.